नमस्कार, Marathwada Vidarbha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आज आपण बनवणार आहे veg kolhapuri. व्हेज कोल्हापुरीसाठी तुम्ही बघू शकता मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. पनीर, फरसबी, शिमला मिरची, फ्लावर, गाजर ह्या सर्व भाज्या घेतलेल्या आहे. तुम्ही आवडीनुसार अजूनही व्हेजिटेबल ॲड करू शकता. आणि काजू, कांदा, टोमॅटो, लसूण याची व्यवस्थितपणे पेस्ट करून घ्यायची. आणि मसाले तुम्ही बघू शकता घरगुती गरम मसाला, मीठ, जिरं, लाल मिरची पावडर आणि हळद. आता आपण कृती करून घेऊया. ते आपण हा कांदा भाजून घेऊया थोडासा लालसर होईपर्यंत. बघू शकता आपण कांदा ॲड केला आणि त्यावरती थोडंसं तेल ॲड करूया, म्हणजे लवकर पटकन भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता आता आपल्या कांद्याचा कलर थोडा थोडा चेंज होतोय. त्यामध्ये आपण लसूणही ॲड करू शकतो, करून घ्यायचा. तोही चांगला व्यवस्थित त्यामध्ये भाजून घ्यायचा. तुम्हाला जर अद्रक आवडत असेल तर तुम्ही अद्रकही त्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण हे बघू शकता तुम्ही लालसर कलर आलाय. आता आपण हे कांदा आपण काढून घ्यायचा. आता आपण त्याच कढईमध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचा. जास्त कांदा जाळायचा नाही, म्हणजे त्याचा स्मोकी फ्लेवर आला नाही पाहिजे आणि त्याला असं खूप कड कडसर लागला नाही पाहिजे, म्हणून नॉर्मली लालसर होईपर्यंतच भाजायचा. तुम्ही बघू शकता आता आपलं टोमॅटो पण मऊसर असं भाजून तयार आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. ॲड करून घेतले सर्व आणि त्यामध्येच थोडं तेल ॲड करून थोडेसे खरपूस असे भाजून घेऊया. जास्त पण भाजून झालेले आहेत. आता आपण हे सर्व काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आता आपण ज्या भाज्या चिरलेल्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये थोडं तेल ॲड करून सर्व फ्राय करून घ्यायचं. बघू शकता आपण सर्व भाज्या यामध्ये ॲड करून घेतल्या आणि थोडं तेल ॲड करून आपण सर्व फ्राय करून घ्यायच्या व्यवस्थित पाच ते दहा मिनिट. बघू शकता आता या भाज्यांमध्ये थोडं मीठ ॲड करून, थोडं नॉर्मली मीठ ॲड करून आपण ह्या फ्राय करून घ्यायच्या. व्यवस्थित फ्राय होईपर्यंत वाट बघायची.
पाच ते दहा मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये. फ्राय मीन्स थोडं मीठ टाकून शिजवून घेतल्यासारखं. पाच ते दहा मिनटं व्यवस्थित फ्राय झाले की आपण आपल्या मसाल्यामध्ये आपण ॲड करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता आपण ह्या थोड्या फ्राय करून घेतल्या. आता या भाज्या आपण सर्व एका प्लेटीमध्ये काढून घेऊ. तुम्ही आता बघू शकता आपण तेल ॲड करून घ्यायचे व्यवस्थित आपल्याला हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये. आता अर्धा चम्मच जिरं, जिरं चांगलं तडतडू द्यायचे. आणि ही कांद्याची पेस्ट केली, कांदा आणि लसूणची, कांदा आणि लसूणची पेस्ट केली आपण ती त्यामध्ये ॲड करायची. लालसर होईपर्यंत याला फ्राय करून घेऊ. तुम्ही बघू शकता आता आपल्या कांदा व लसूणला व्यवस्थित तेल सुटतंय. थोडा फ्राय होत आला की आपण काजू आणि टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये ॲड करायची. जी काय मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला ॲड होतो थोडाफार राहतो त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून आपण हे पाणीसुद्धा त्यामध्ये व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत कमी गॅस. तुम्ही बघू शकता आता आपला मसाल्याला छान प्रकारे तेल सुटलेलं आहे आणि मसालाही चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता आपण एका एक एक मसाले आपण ॲड करूया. आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच घरगुती गरम मसाला, आता चवीनुसार मीठ. आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ ॲड केलेलं आहे त्यामुळे प्रमाणात मीठ ॲड ॲड करायचं. आता ह्याला पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवून मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा. तुम्ही आता बघू शकता आता आपला मसाला किती छान प्रकारे शिजलेला आहे. आता यामध्ये आपण सर्व भाज्या ॲड करून घ्यायच्या आणि सर्व व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेऊया.
तुम्ही बघू शकता आता आपण हे पनीरचे पीस कट करून घेतलेले, आपण हे सुद्धा त्यामध्ये ॲड करून घेऊया व्यवस्थित. पनीर बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून चिरून मगच पनीर आपण भाजी किंवा कशामध्ये ॲड करायचं. आणि आपल्याला जर आव-, आपल्या आवडीनुसार जर आपल्याला फ्राय करून घ्यायचं असेल पनीर तर आपण फ्राय पण करू शकतो, पण ते खूपच टाईट होतं म्हणून, कडक होतं म्हणून आपण फ्राय न करता आपण तसंच त्यामध्ये ॲड केलं. आता भाजीच्या क्वांटिटीनुसार आपण कोमट पाणी करून घेतले ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आपल्याला हव्या तेवढी ग्रेव्ही किंवा पाहिजे त्या याच्यामध्ये आपण कोमट पाणी करून त्यामध्ये ॲड करून घ्यायचं. पाच ते दहा मिनिटात भाजीला एक उकळ काढून भाजी तयार. तुम्ही बघू शकता आता आपली भाजी उकळून तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करू. तुम्ही बघू शकता veg kolhapuri तयार आहे. बघू शकता veg kolhapuri मसाला तयार आहे, झणझणीत आणि चमचमीत असा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.